ऐन पावसाळ्याच्या आधीच नीरा व bhima nadi काठी सतर्कतेचा इशारा. येतोय 26,525 क्युसेक इतका विसर्ग. मान्सूनपूर्व पावसाने महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील pune, सातारा, कोल्हापूर, सांगली, solapur या जिल्ह्यांना पावसाने चांगले झोडपले आहे. गेल्या काही दिवसांपासून नीरा खोरे व भीमा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. सध्या nira nadi दुथडी भरून वाहत आहे. सद्यस्थितीत nira nadi पात्रात लाठे येथे 26,525 क्युसेक इतका विसर्ग येत आहे. तसेच सद्यस्थितीत bhima nadi पात्रातील बंधाऱ्यांमध्ये आधीपासून पाणीसाठे आहे. उन्हाळ्यामुळे नदीपात्रातील बंधाऱ्यांचे दरवाजे पाणी साठवण्यासाठी बंद होते. त्यामुळे सद्यस्थितीत विसर्ग पाहता bhima nadi पात्रातील सर्व बंधाऱ्यांवरून पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठांवरील गावांना व नागरिकांना जलसंपदा विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.